आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख. राष्ट्रवादी काँग्रेस एनसीपी पक्षाने अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त महाराष्ट्रात प्रस्तावना अभियानाचे आयोजन केले होते. या अभियानाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व मंत्री, खासदार, आमदार आणि पक्षांतर्गत संघटनांचे जिल्हा व ब्लॉक अध्यक्षांसह सर्वच नेत्यांनी राज्यातील विविध भागातील संविधान सभांचे नेतृत्व करून संविधानाच्या रक्षणासाठी आपली बांधिलकी व्यक्त केली. राज्यभरातील पक्ष कार्यालयांमध्ये मराठी आणि हिंदी भाषेतील संविधानाच्या प्रास्ताविकेचे मोठे फलक ठळकपणे लावण्यात आले होते, जे घटनात्मक मूल्यांप्रती राष्ट्रवादी काँग्रेसची अतूट बांधिलकी दर्शवितात. पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांनी भारताच्या संविधानाच्या प्रास्ताविकावरील चर्चेत सक्रिय सहभाग घेतला. पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात झालेल्या संविधान सभेत या मोहिमेचे नेतृत्व करत संविधानाच्या रक्षणासाठी आपल्या कटिबद्धतेचा पुनरुच्चार केला. ते म्हणाले, राष्ट्रवादी हा महायुतीचा भाग असून धर्मनिरपेक्ष, पुरोगामी आणि सर्वसमावेशक पक्ष आहे. महायुती सरकारचा भाग असताना आम्ही मुस्लिम, दलित, आदिवासी यांच्यासाठी कोणताही भेदभाव न करता विविध कल्याणकारी योजना राबविल्या आहेत. आपण शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारसरणीचे प्रतिनिधित्व करतो. सरकारने बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित पंचतीर्थाच्या विकासात योगदान दिले आहे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तींची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. राजगड न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.